This is Channels Television's breaking news.
मी निरंजना तायडे साळवे, सामाजिक कार्यकर्ता, भुसावळ. आज आपण इथे बघणार आहोत की तनुष्का साळवे हिनी ही सेंट्रल रेल्वे इंग्लिश मीडियमची विद्यार्थिनी आहे आणि तिने इयत्ता पहिलीपासून 12वीपर्यंत तिथे CBSE बोर्डचं शिक्षण घेऊन छोटछोट्या शाळेत असताना तिने छोटछोट्या गोष्टींवरती मात तर मिळवलंच आहे, पण तिने आता जे पुढचं हायर एज्युकेशन कॉलेजचं घेत आहे, तर त्यामध्ये तिने कशी गुणवत्ता मिळवलेली आहे आणि उत्तुंग असे शिखर ती गाठत आहे.
नमस्कार. माझं नाव तनुष्का शरद साळवे आहे आणि मी currently bachelors in international business करते आहे, सेकंड इयर. करंटली माझं फोर्थ सेमेस्टर चालू आहे आणि मी 11th 12th माझं कॉमर्समध्ये केलं होतं, because माझं इन्क्लिनेशन फार होतं की I want to do something in business field only. Earlier it was humanities, but after a certain point I thought की yeah, commerce would be a good option for me career wise. I chose commerce. When it was time to finally choose a career and specialization, my parents helped me a lot. माझी मम्मा आणि माझ्या डॅडी दोघांनी फार हेल्प केलं आणि सपोर्ट केलं मला. लाईक मला एक्सपेक्टेड नव्हतं की इतकं ते लोक रिलायबल असणार माझ्यावरती आणि ते इतका माझ्या पाठी उभे राहणार आहे हमेशा, कारण मला IB हे स्पेशलायझेशन हवं होतं, that is international business, आणि ते आता ब्लूमिंग, म्हणजे इतकं ते ग्रोईंग फील्ड नाही आहे इंडियामध्ये. आता फार कॉलेजेसमध्ये ते डेव्हलप होतं आहे. तर मला मेनली कॉलेजेसमध्ये नाही भेटत होतं टॉप कॉलेजेस, बट माझ्या डॅड आणि माझ्या मम्मा दोघांनी फार एफर्ट्स घेतले. लाईक ते यूट्यूबवरती जाऊन जाऊन सगळं व्हिडिओज बघायचे, गुगल करायचे आणि ते मला पाठवायचे. तर त्यांचे फार कष्ट आहे यामागे. आणि फायनली मी कॉलेजमध्ये गेली and I remember I joined late and I was very new over there, a very new place, आणि मी केव्हाही माझ्या मम्मापेक्षा दूर नाही राहिली होती. I was always used to mamma, like going to school, coming back home, I need mamma 24/7. I want this, I want that. So it was a very new experience for me going out of my house, living there alone. But initially I felt I can't do it and I would call my mom and dad. I would cry about it that माझ्याकडून नाही होणार आहे, मी कसं एकटं सर्वाईव्ह करणार. But yes, I managed and things have been great since I entered my college. Like एक असतं ना की ठीक आहे, एकदा सुरुवात झाली तर तुम्ही पाठी बघत नाही. माझ्यासोबत तेच झालं आणि मी जसं जसं एक एक अचीवमेंट्स अचीव केल्या, whether it is in my academics, मी अकॅडमिक्समध्ये पण I have been the overall topper from my department, that is BBA. तर एक फार छान वाटतं की आपण आपल्या लाईफमध्ये अकॅडमिक्स असो किंवा को करिक्युलम असो, हे दोघं मेंटेन करू शकतो. आणि मला सगळे म्हणतात की तुझं ते गॉड गिफ्ट आहे की no matter what you are doing and how you are doing, but you always do excel in your studies. So I feel good about it that I am able to manage it very perfectly.
मार्गदर्शन तर माझी आई, सर्वप्रथम माझी मम्मा, ते माझ्या पाठी हमेशा उभे असतात. मी काही पण करो, लाईक माझ्या एक्झाम्स आहे किंवा माझं काही कॉम्पिटिशन आहे, त्यांचं माझ्यासाठी खूप मोठं योगदान असतं. मग माझे डॅडी एकदम चिल आहेत. म्हणजे मी त्यांना म्हणते ना की माझा एक्झाम कसा गेला आणि अरे मला माहिती तू करून घेशील, तू मला माहिती माझी पोरगी खूप बेस्ट आहे. त्याच्यानंतर माझे टीचर्स, माझे सगळे प्रायमरीपासून जे माझे रेल्वे स्कूलचे टीचर्स होते, माझे सेकंडरीचे टीचर्स, मी त्यांची म्हणजे त्यांना मी कधीही विसरू शकत नाही, कारण जो एक बेस, एक फाउंडेशन क्रिएट करायचा असतो तो त्यांनी माझ्यासाठी केले आहे. त्याच्यानंतर ऑफकोर्स माझे युनिव्हर्सिटीचे टीचर्स, माझे डीन्स, त्यांचा एक खूप मोठा हात असेल, कारण जेव्हा आपण काही करतो आपल्या लाईफमध्ये तर तो एक जो आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटतो ना, तो एक पुश असतो. जर आपण आपल्याबद्दल काही ऐकतोय, ते पण डीन म्हणजे खूप मोठी गोष्ट असते, त्यांच्या तोंडातून आपण आपल्यासाठी काही शब्द ऐकणे, तर तो एक पुश असतो आणि त्याला आपण ऐकून लाईफमध्ये फार अजून छान करू शकतो. तर माझं हेच मार्गदर्शन म्हणजे यांच्यामुळेच आहे जे पण आहे. आणि माझी नानी, कारण मला खूप आठवण येते माझ्या नानींची, बट अनफॉर्च्युनेटली ती नाही आता आपल्यासोबत. तर मी हमेशा त्यांचा फोटो, माझा वॉलपेपर पण त्यांचा फोटोच आहे, तर मी रोज बघते तो फोटो आणि मी त्यांची आठवण करते आणि विचार करते की अच्छा, जर ते असते तर त्यांनी काय बोललं असतं आणि काय केलं असतं.
तुम्ही आता जे विद्यार्थी अभ्यास करतात किंवा कॉलेज लाईफमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना कसं मार्गदर्शन करणार की आपण आपल्या एमपर्यंत कसं पोचायचं, आपलं गोल कसं अचीव करायचं?
माझं एकच स्टेप असेल की हार्डवर्क करा, because तुम्हाला विदाऊट हार्डवर्क काहीच भेटणार नाही. तुम्ही जितकं विचार, आपण विचार फार करतो की यार माझं हे स्वप्न.
जर तुम्ही संदीप युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहात, आता तुम्हाला तो 2024चा नारी गुणसंपन्न जो अवॉर्ड मिळालेला आहे त्याबद्दल मला थोडंसं माहिती द्या की तुम्ही त्यासाठी काय काय प्रयत्न केले होते, काय परिश्रम घेतले होते?
मला मिस संदीप युनिव्हर्सिटी नाशिक 2024 हा अवॉर्ड भेटला होता. आणि परिश्रम तर असे होते की मला पार्टिसिपेट नाही करायचं होतं because I was in the managing committee. तो मला वाटलं फार हेक्टिक होऊन जाईल तर नाही करत. बट मम्माला फोन केला मी आणि मम्मा बोलली, अरे तू वेडी आहे का, तू करून घेशील, तू कर कर. तर the next day I registered myself आणि ऑडिशन्स होते वेगळे वेगळे. मग मी ऑडिशनसाठी गेली, ऑडिशन राऊंड दिला आणि माझं होतं ठीक आहे, सिलेक्ट झालं तर पुढे बघू आपण, विचार करू पुढे. बट थँकफुली मी सिलेक्ट झाली. मग त्याच्यामध्ये वेरियस राऊंड होते. फर्स्ट राऊंड होता that was the introduction and ramp walk. मग सेकंड राऊंड होता जो असतो की तुमचं क्रिएटिव्ह इंट्रोडक्शन, म्हणजे जसं आपण आपलं नाव वगैरे सांगतो तर ते क्रिएटिव्ह वेमध्ये तुम्ही कसं सांगू शकता, प्लस टॅलेंट राऊंड. आणि जो लास्ट राऊंड असतो तो असतो जजेस राऊंड, म्हणजे त्याच्यामध्ये एक पॅनल बसतो जजेसचा, ते तुम्हाला क्वेश्चन्स विचारतात आणि असे नॉर्मल क्वेश्चन्स नसतात ते, ते म्हणजे तुम्हाला काही पण विचारू शकता, एकदम अनएक्सपेक्टेड क्वेश्चन्स. आणि त्याच्यामध्ये मी फक्त हेच सांगेल की मला एक आपण जोपर्यंत एक विचार करतो की मी नाही करू शकत, बट जेव्हा आपण तो फर्स्ट स्टेप घेतो ना, जर तो फुलफिल झाला, तो कंप्लीट केला, मग त्याच्यानंतर मागे बघायचंच नाही आहे, फक्त पुढे जायचं आहे. आणि hard work of course, as I say की बट थोडंसं मेहनत करा यार, थोडासा एफर्ट्स टाका आपल्या गोलसाठी. आणि जे करायचं त्या टायमाला मला फक्त एकच होतं की मला मिस सन जिंकायचं आहे. आणि मी मम्मीला फोन केला आणि बोलली की यार, आत्ता तर मी जिंकूनच दाखवणार आहे. आणि आम्हाला पब्लिक वोटिंग पण झाली होती. अँड I remember मी जेव्हा गेली होती लोकांकडे आणि माझ्याकडे माझ्या युनिव्हर्सिटीचे मुलं मुली येऊन बोलत होते की "दीदी, आपको जीतना है, हमने आपको वोट दिया." तर माझ्यासाठी फार चांगली गोष्ट होती ती की माझे juniors, seniors, everyone was rooting for me, everyone was supporting me, माझी फॅकल्टी पण. तर तो एक छान हे होता. अजून मी जसं बोलली, हार्डवर्क आणि रिसर्च फार महत्त्वाची असते. जसं आपण क्वेश्चन पण आन्सर करतो आहे, जेव्हा जजेसकडून आपल्याला काही क्वेश्चन्स येतात, तर रेलेव्हंट राहा, stick to the topic, don't brag it. आणि जितकं सिम्पल ठेवणार तितकं चांगलं आहे. तुम्ही जितकं त्याला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न करणार तर तुम्ही मेसअप करू शकता. तर just be simple and answer very honestly what you feel, just answer that. Sandeep युनिव्हर्सिटीमध्ये माझं लाईक फार अजून मला अवॉर्ड्स भेटलेले आहे. एक तो आहे Miss Sandip University Nashik 2024, award of appreciation of 2024. मग त्याच्यानंतर मला most desirable woman of my university 2023 तो भेटला होता. Then again मला संदीपमध्येच award of appreciation 2023 पण भेटला होता. आणि because I was the coordinator of Sandeep Utsav, त्याचा पण अवॉर्ड भेटलेला आहे मला. मला इंटर कॉलेजमध्ये मी एक बिस्बी कॉम्पिटिशन जिंकली होती, that was the business presentation. मी त्याच्यामध्ये पण फर्स्ट आली होती अमंग 80 स्टुडंट्स, तर त्याचा पण भेटलेला आहे. आणि एक मी वायब्रन्स आमच्या इथे कॉम्पिटिशन होतं, ज्याच्यामध्ये सगळे डिपार्टमेंट्सनी पार्टिसिपेट केलं होतं and I was the best female contestant there. आणि त्याच्यानंतर फार अवॉर्ड्स आहे, लाईक अवॉर्ड ऑफ ॲप्रिसिएशन. आणि मी जे पण इव्हेंट ऑर्गनाईज करते संदीप युनिव्हर्सिटीमध्ये, तर त्याच्यामध्ये बिंग अ कॉर्डिनेटर मला अवॉर्ड ऑफ अप्रिसिएशन भेटतो.
आता तुम्ही संदीप युनिव्हर्सिटीमध्ये एक सर्वगुण संपन्न नारीचा पुरस्कार प्राप्त केला आहे, तर तुमचं पुढचं अचिव्हमेंट काय आहे?
I will be very honest, मी म्हणजे एक त्याला बॅक म्हणजे एक त्याला घेऊन नाही चालत पुढे, की तो एक झालेला पार्ट आहे माझ्या लाईफचा. आता मला लाईफमध्ये पुढे लाईक तो माझा कधीही हे नव्हता की मला मिस सन बनायचं आहे आणि माझी लाईफ कंप्लीट होऊन जाणार, तसं काही नव्हतं. तर माझे करंटली बॅचलर्स करते आहे मी, bachelors in international business, and I love cricket. I'll be very honest, मला क्रिकेट खूप आवडतं. Like, I am crazy for sports and cricket, I go mad for it. So that's why I am going to pursue my masters in sports management and have applied in Colleges, not in India but abroad, and I have got a selection mail from Real Madrid School of Management, Spain. So my parents are very happy, but they are like, इतके दूर जाणार, but yeah, it's like a proud moment for them that I am going to be the first person from my entire family to complete my masters in abroad. And apart from that, I'm going to go for masters in international business as well. But I think masters in sports management would be my first priority. मी माझ्या आईचा फार आदर्श घेते, कारण मी एकदम खरं सांगते, जेव्हा माझी नानी होती माझ्या लाईफमध्ये, मला केव्हाही असं जाणवलं नाही की मला एक म्हणजे मला मम्मा हवी आहे.
अच्छा.
मी केव्हाच तशी नव्हती की मम्मा पाहिजे, मम्मा पाहिजे. बट जेव्हापासून नानी गेल्या तर तेव्हा एक रिअलायझेशन हिट होतं की नाही, मम्मा पाहिजे आता. तर माझी mamma, like, she is like an inspiration and role model to me, कारण तिने जे अचीव केलं आहे आतापर्यंत ते फार कठीण आहे आणि कोणी बाई नाही करू शकत. तर मला एक म्हणजे तिला तर हॅट्स ऑफ आहे त्या गोष्टींसाठी. तर तो एक माझा म्हणजे she is a role model आणि मी त्यांच्याकडून फार गोष्टी शिकते. अजून माझे मामा आनंद तायडे, माझी मावशी अमिता राजेंद्र तायडे, ते दोघं पण म्हणजे त्यांचं असतोच थोडं एक फनी वेमध्ये ते मला सपोर्ट करत राहतात, पुढे पुश करत राहतात की असं करा रे, हे तू नाही करू शकत, कसं करशील. तर तो एक लाईक आमच्यामधला तो एक फनी पार्ट आहे, बट ते पण माझ्या पाठी असतं हमेशा. आणि फॅमिलीमध्ये ते हेच रोल मॉडेल असतील. But apart from that, if I have to say, so as I said earlier की मला क्रिकेट फार आवडतं, तर मी विराट कोहलीपासून फार इन्स्पायर होते. कारण मी जेव्हा क्रिकेट बघायला सुरुवात केली होती, मी पूर्ण म्हणजे like I have seen his career completely, मी त्यांचा करिअर बघितलेला आहे. तर त्यांचा रिसेंटली जेव्हा 2 वर्षाचा एक डाऊनफॉल चालू होता, तर त्यांना किती सगळं बॅकलॅश फेस करावं लागलं होतं. बट स्टील त्यांनी जो कमबॅक केला, त्यांनी प्रत्येक ट्रोल किंवा त्यांच्याबद्दल जे लोक वाईट बोलत होते त्यांच्या तोंडावरती त्यांचं एक एक सेंचुरी फेकून मारलेली आहे. तर मला असं वाटतं की जेव्हा आपण खूप पुढे जातो आयुष्यामध्ये, तर थोडा लाईक आपल्याला लोक असतात किंवा सिच्युएशन्स येतात पुल बॅक करायसाठी, आपल्याला खाली ओढायसाठी. तर ठीक आहे यार, म्हणजे टाईम आहे, टाईम चालला जातो, त्याला इतकं हे नाही, व्हॅल्यू नाही करायचं. बट पॉझिटिव्ह कमबॅक, पॉझिटिव्ह गोष्टी घ्यायच्या त्याच्यामधून आणि कमबॅक करायचा एक चांगल्या वेमध्ये. जर ते बोलायचं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी तर हमेशा म्हणते की माझ्या बापाने केलं म्हणून आज मी करू शकते, कारण जर ते नसते, त्यांनी आपल्या समाजासाठी इतकं योगदान नाही दिलं असतं, स्पेशली महिला वर्ग, आपण like the women of the society, तर आज बायका इथे इतक्या पुढे गेल्याच नसता. लाईक एक प्रेसिडेंट झाली नसती प्रतिभाताई पाटील, किरण बेदी पहिली IPS झाली नसती. अरे आपण म्हणतो की आता जर आपण बघतो सोसायटीमध्ये आपण गेलो तर तरी पण बायकांना खूप मागे ओढलं जातं किंवा त्यांच्याबद्दल काही बोललं जातं. बोलायला आपण आता बोलतो की अरे भारत अभी चांद पे पहुंच गया, अपना देश चांद पे पहुंच गया, बट किस वजह से पहुंचा है, वो भी एक औरत की वजह से पहुंचा है. The project director Ritu Katiyal ma'am, again a woman. तर एका स्त्रीमुळे जर आपण इतकं आज पुढे जातोय, तर कुठे ना कुठे आपल्या बाबांची देण आहे ती. आणि मी हमेशा त्या गोष्टीसाठी ग्रेटफुल राहणार आहे की मी आज माझ्या भीमाची एक वाघिणी आहे. आणि त्यांच्या कुठे ना कुठे असं मला वाटतं की त्यांचा जो विजन आहे, त्यांचा जो पाथ आहे, त्यांनी जे एक सोसायटीसाठी त्यांनी इमॅजिन केलं होतं की मला असा यूथ पाहिजे जो इतका करिअर ओरिएंटेड राहणार आहे, जो अम्बिशियस राहणार आहे, त्याच्यावरती मी थोडं एक माझं 1% 2% एफर्ट्स देत आहे. तर त्याच्यासाठी थोडं चांगलं वाटतं की आपल्या बाबांनी एवढा अभ्यास केला, इतकं काही त्यांनी म्हणजे त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी सोडून दिलं आणि इतके डिटरमेंड होते ते अभ्यासासाठी, इतके फोकस्ड होते की ते जेव्हा अभ्यासाला बसायचे त्यांना काही समजायचंच नाही त्यांच्या आसपास काय होतंय. तर कुठे ना कुठे वाटतं की आपण त्या गोष्टीसाठी काही कॉन्ट्रीब्यूट करतो. त्यांनी जसं एक भारत देश व्हिज्युअलाइज केलं होतं, त्यांचं हमेशाचं होतं की यूथ एम्पावर झाला पाहिजे आणि आपण जास्तीत जास्त म्हणजे एज्युकेशन घेतलं पाहिजे आणि एम्पावर केलं पाहिजे वुमेनला. तर आज कुठे ना कुठे ते सफल होतात. आज जयंतीचं आमचं हे होतं, काल पण जयंतीचा आम्ही उत्सव साजरा करत होतो, आज पण. तर त्याच्यामध्ये मी इतक्या महिलांना बघितलं आणि मग मला समजलं की हे बाबासाहेबांचं म्हणणं होतं, ह्या महिला बाहेर आल्या पाहिजे, हे त्यांचं हे होतं. आणि आज जर ते असतं तर त्यांना हे बघून like this is what he was framing the picture for, तर तेच असेल.